Hello guys, कसे तुम्ही? I hope सर्व माहीत असणार. मी rahulmante नवीन व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो. सो आज खूप दिवसानंतर ब्लॉग चालू केलाय. मागच्या संडेला टाकला होता, त्याच्यानंतर एक हफ्ता काय टाकला नव्हता, एक मध्येच शॉर्ट्स टाकली होती फक्त. तर आज खूप दिवसानंतर ब्लॉगिंग चालू केलेली आहे. तर आज विशेष कारण आहे, तर आज आहे बजरंगबलीचा हॅपी बर्थडे. तर आज hanumanjaynti आहे. ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आता मी सर्व अंगोली बिंगोली करून तयार झालेलो आहे. आता मंदिरात जायचं आहे. सकाळी सकाळीच पहिला बजरंगबलीचा दर्शन घेतो. हार आणि नारळ मी आणून ठेवला आहे, तर ते घेऊन पहिला मी मंदिरात जातो. आणि हां, ही व्हिडिओ मी लास्टपर्यंत बघा. तर आज तुम्हाला आमच्या तर आज तुम्हाला माझ्या एरियामधली hanumanjaynti बघायला भेटणार आहे. तर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर जाऊया पहिला मंदिरामध्ये. हा तर गाईज, आता मी घरी आलोय. चांगल्या पद्धतीने एकदम मस्त दर्शन झाला बजरंगबलीचा. जास्त गर्दी नव्हती, सकाळी लवकर गेलो होतो ना म्हणून जास्त गर्दी नव्हती. तर फटाफट दर्शन केला आणि थोडा थोडाफार तुम्हाला सिनेमॅटिक बघायला भेटला असेल, तर ते सर्व शूट वगैरे केले, दर्शन वगैरे घेतलं. आता घरी आलोय, आता जायचं आहे मला ऑफिसला. तर तुम्ही ही व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल ना तर पुढे पण कंटिन्यू करा, कारण खरी मजा संध्याकाळी आहे. संध्याकाळी कशी पालखी निघेल ना तर त्याची तुम्हाला मजा येईल. तर तुम्ही कंटिन्यू करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता मी घरी आलो रिटर्न, आता नाश्ता वगैरे करतो आणि ऑफिसला जातो. ऑफिसवरनं येऊन मग परत आपण ब्लॉगिंग कंटिन्यू करू. तर कंटिन्यू करा.
तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम.
पहिलीच ही आली. तर गाईज बघा आम्ही पालखी सोडून आता कुठे आलोय. सर्वात पहिला पेट पूजा, जेवायला, नंतर नंतर देवपूजा.
देवपूजा.
हे बघा सविता मावशी आहे. कुठं ठेवू आता हिला?
आम्हाला खूप ना व्हिडिओ मध्ये.
सविता मावशी, मम्मी. हा मी पण लाईक खूप दिवसानंतर चालू केलंय ना.
आमच्या कामात रोज विचारतात तुला कधी येणार तुझे व्हिडिओ, कधी येणार.
हा इथं पालखीला पण नाही आली, पहिला जेवायला आली. तर फटाफट पहिला जेवून घेतो आम्ही. सर्वांनी जेवायला घेतलाय, नंतरला परत आम्ही कंटिन्यू करू पालखीला.
खाऊ ना ते
हा मग खा ना.
माझा आलू चोरला, ए, माझा आलू चोरला.
हा इस आलू ने इसका आलू चोराया. मी जेवू की फक्त व्हिडिओ? तिसरा काढला ना. यांचा फोटो चालू आहे बघा यांचा. हा बघा आमचा इथं दुसरा मंदिर आहे बजरंग बलीचा. तर आपली पालखी त्या टोकेला आहे आणि ती पालखी आता इकडे येणार आहे रिटर्न या मंदिराला भेटायला. जय श्रीराम.
शाबास शाबास, बाय बाय. ये पालखी बघून ऍडजस्ट व्हा रे. वगैरे एकटाच आवाज येतोय.
अजून तुला वसनी घाटातली माणसं येतील कधी अंगावर जायला.
अंगावर पाय नाही देत.
जयेश माहिती आहे, जयेश हे मी येऊ काय सगळे पुढेच पाहिजे पालखी करायला, पाचशे जमत नाही मग. नाही, पाल वाटे फिक्स असता, बम बम फिक्स असता पाचचा.
तुला कसे व्हिडिओ मध्ये येतात.
सगळ्यांना भाई पुढेच पालखी पाहिजे, पाचशेला कोणाला नको. पुढेच पाहिजे सगळ्यांना, सगळ्यांना म्हणजे पुढेच पालखी पाहिजे.
Ram Siya Ram Siya Ram Jai Jai Ram, Ram Siya Ram Siya Ram Jai Jai Ram, Ram Siya Ram Siya Ram Jai Jai Ram, Ram Siya Ram Siya Ram Jai Jai Ram.